नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी आज आहे संडे आणि सॉरी आज सॅटर्डे, आज आहे सॅटर्डे आणि मी जस्ट ऑफिसमधनं आली आहे. आणि अजून एक गोष्ट झाला आहे माझा सॅलरी. <laughs> माझा सॅलरी झाला की मला जाम भयंकर आनंद होतो की आपण एक महिना पूर्ण जॉब करतो आणि मग त्याचा जो सॅलरी आहे, जो पेमेंट आहे तो आपल्याला मिळतो. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा माझी सॅलरी होते तेव्हा मी खरेदीला निघत असते, काही ना काही नवीन घ्यायचा प्रयत्न करत असते. तर चला हे बघा, लास्ट महिन्यात खूप जास्त खरेदी झालेली आहे, घरातल्याच गोष्टी जास्तीत जास्त आपण खरेदी केल्या. तर ह्या टायमाला मला ना बॅग वगैरे अशा थोडा म्हणजे जास्त एकदम नाही पण अशी मला युजफुल एक बॅग घ्यायची आहे ऑफिससाठी. तर मग त्या गोष्टी, बाकी आरविशला एक दोन गोष्टी घ्यायच्या आहेत, विशालला बघू जर आवडलं काही तर ते पण खरेदी करतील. तर असं तर पहिले मी बॅग घेण्यासाठी निघते. आम्हाला झुडिओला जायचं आहे पण मला नाही वाटत की नाही भेटणार झुडिओ.
बघूया, भेटला तर वेळ भेटले तर आपण जाऊन येऊ.
भेटलं वेळ मला तर जाऊन येऊ, नाहीतर मग नाही मिळाला तर ठीक आहे. पण बॅग मी मुलुंड मार्केटमधनंच घेईल. मी पाहिलेली पण आहे एक बॅग. चला माझ्यासोबत तुम्ही पण. इकडे सगळे लिपस्टिक्स, नेल आर्ट, अशा विविध गोष्टी भेटतात. इकडे आहेत सगळे सँडल. काय काय घ्यायचं ते घ्या. हे लहान मुलांच्या आहेत सगळ्या. तर मंडळी फायनली मी बॅग घेण्यासाठी आलेली आहे इथे, तुम्ही बघू शकता.
हो बेटा,
अरे काय घेतलं तू?
तो काना का है इसमें. इसमें तीन वाला भी है ना, सेपरेट सेपरेट दिखाओ. इसमें ना सेट का दो चैन तो चाहिए था. और कौन सा कौन सा कलर है? खूप मोठी वाटते
मोठी वाटते थोडी.
मला, मोठी वाटते.
हं? कोणती मग कोणती डिसाईड केली घ्यायची?
मला जी आवडली ती सिंगल चैन मध्ये आहे आणि मला सिंगल चैन मध्ये नको आहे, पण मला ते आवडली. त्याच्यामध्ये ती छोटी आहे, तिला तीन चैन आहे, तीन कप्पे असं. हा कलर आहे आणि हा आहे. या दोघांमध्ये बघू कोणती फायनल होते. लास्ट माझी एक बॅग सेम अशीच होती, सेम, काहीच फरक नाही आहे. आणि याच शॉपमधून घेतली. ये वो मेरा ये मेरा लड़का है. ड्रॅगन फ्रुट्स घेते. एक दे दो.
ड्रॅगन फ्रूट घेतलं ना?
इकडे बघा, हे आरविशनी खेळणं घेतलंय आणि सोबत तो पण खेळतोय. फ्रेश मस्त असे पेरू आणि इकडे आहे सीताफळ. कसं दिले सीताफळ? साठ रुपये किलो. चांगले आहेत का पण? हे बघा, कलिंगड, डाळिंब, हे सगळं फ्रुट्सच आहे आता इथे. हे बघा किती छोटे छोटे आहेत. सेम तेच ड्रॅगन फ्रुट्सच आहे. चिकू पण आहे.
हे ऍपल कसं सीताफळ? शंभर रुपये किलो. घेऊ अर्धा किलो हे वाले. खाणार? आवडतील का खायला? इथे सीताफळ बघा, छान आहेत. दो ना भाई, आधा किलो करो. ज्यादा भी नहीं, नॉर्मल. अच्छा दो भैया, मैं देख नहीं रही हूँ. इकडे सगळे ऍपल आहेत. अच्छा वाला दो.
निकाला था.
कशी आणि पेरू?
सीताफळ पेरूला ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये. अजून पुढे आहेत विशाल, बघूया का आपण? साठ.
हाँ, पूरे मुलुंड में नाके में नहीं है ऐसा पेरू.
अ, आम्ही आलो आहोत विशालचे सँडल घ्यायला आणि मला सँडल खूप आवडलेत. दाखवते तुम्हाला.
क्रॉक्स क्रॉक्स नाही बरोबर, नाही आवडले.
काय नाही आहे? त्याला सांगा ना ते आपण तुम्ही जे घेतात ते दे दे म्हणून.
ते वाले नाही आहे.
नाही आहे, विचारून तर बघा.
पाहिलं मी ते ठाणा स्टेशनलाच भेटेल आपल्याला, इथं नाही भेटेल.
ठाणे स्टेशन.
पाणी
आता काय करणार? बकेट भरेल, मशीन भरेल ना.
बंद होऊन जाईल.
नाही होणार बंद, चालू राहील ते. दहा वाजेपर्यंत असतात. दहा वाजले, ठाणा आहे.
स्टेशन आहे, ट्रेन जायचं.
हा ट्रेन जवळ आहे आपल्याला, ट्रेनने पटकन पोचू. पण मग तरच चालत जावं लागेल तेवढं आपल्याला. रिक्षाने पटकन पोचून जाऊ. ही जी मशीन आहे ती घेतली आहे मी कांदा वगैरे कट करायला, पटकन बरं आहे सकाळच्या घाईसाठी. ही एक घेऊन झाली आहे आणि त्याला हा जो डब्बा आहे तो सांगते कमी करून दे. आणि मध्ये स्टीलचं आहे, तुम्ही बघू शकता. तो ऐकतच नाही, कमी करून नाही देते, भाव करते त्याच्यासोबत. अरे भैया, दो ना कुछ कम करके इसको. नहीं, एक सौ अस्सी बहुत है. अरे क्या भैया, इतना सामान ले रहे हो फिर भी मना दे नहीं रहे हो. हा एक स्टीलचा आहे चटणीचा डब्बा. इसका कितना लगाओगे लास्ट लास्ट? स्टील का अभी ये तो लास्ट आएगा. इसमें और कौन सा कौन सा कलर है? वन फिफ्टी का लगाओ, वन फिफ्टी लगाओ. और बहुत कुछ चाहिए लेकिन तो भाव नहीं करता है. तेल रखने के लिए एक आता है, वो है. ते दाखव. ते पातेले बघा, छोटी छोटी मस्त आहेत, छान आहेत.
दो सौ रुपये कटी लहसुन है.
हे बघा, लसणाची पात आहे आणि खूप सुंदर आहे ती, अशी कवळी कवळी आहे मस्त. मला भेटली तर मी घेतली, छान वाटते. हे बघा,
मेथी बीस रुपये, तीस का दो लो.
कशी वीस रु वीस रुपयाची एक बोलतायत.
बीस का एक है, तीस का दो है.
हा, पंधरा रुपये एक बोलतायत. दे दो.
पालक खलास है.
काय काय
तवा पुलाव.
आप सही है, बराबर. नमक कम आहे. हा, मीठ टाकलं वरतून. हे बटर मसाला, त्याच्यामध्ये ग्रेव्ही. कुठे आरू काय खायचं? पावभाजी.
एक भाजी एक पुलाव, तीखा बिल्कुल नहीं.
तुम्ही इकडे गर्दी बघू शकता पावभाजीसाठी. गरम पावभाजी आलेली आहे.
बस बाबू,
हा, ये देतो, ये पसंद है मेरे को.
चालू ना बाबू, इथं ठेवू ना, इथं ठेवू ना.
आणि पावभाजी खाण्यासाठी खूप जास्त गर्दी आहे, खूप गर्दी आहे. तर मंडळी, आम्ही घरी आलो आहोत आणि मला पुढच्या भरपूर काही गोष्टी खरेदी केल्या, पण पुढचं शूट करायला नाही जमलं कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता. मी ऑफिसमधनं येऊन डायरेक्टच लगेचच मार्केटला गेले होते, त्यामुळे मग माझा फोन स्विच ऑफ झाला. आम्ही जेव्हा पावभाजी खात होतो दोघंजणं तेव्हाच फोन स्विच ऑफ झाला. म्हटलं आता जाऊ दे, आता काय करू नाही शकत शूट वगैरे. तर असं पण ख खरेदी खूप केली, खूप फळ फ्रूट्स विकत घेतलेत आणि त्याच्यानंतर बाकीच्या घरातल्या गोष्टी लागतात त्या पण घेतल्या. तुम्हाला कॅसरोल तर दाखवलंच मी, ते घेतलं. त्याच्यानंतर मला ते कटर पाहिजे होतं, ते मिक्सर, हँड मिक्सर बोलतात त्याला, तर किंवा कोणी कोणी कटर पण बोलतं. हँड मिक्सर पाहिजे होता, तो पण घेतला मी आणि छान भेटला, मस्त आहे तो, यूज होईल. आणि आरविशची खूप मस्ती चालू आहे, खूप जास्त मस्ती चालू आहे. तुम्हाला आरू आईस्क्रीमवाला झालाय. आरू आईस्क्रीम दे इकडे,
जमा मला आईस्क्रीम
तुम्हाला दाखवते Aarvish आईस्क्रीमवाला झालाय ते. ये दो पैसे.
मला दे पैसे, पैसे, पैसे दे.
Bye bye. Bye bye. Yeah.
इथं पैसे, इथं पैसे.
आलू आईस्क्रीम, आरू आईस्क्रीमची घंटी वाजव
आईस्क्रीम, आईस्क्रीम एक, आईस्क्रीम दे.
परत. आईस्क्रीमवाला, ओ आईस्क्रीमवाला,
मस्त ट्रेनचा बसून
आईस्क्रीमवाला आईस्क्रीम द्या. कसं एक पायावर सायकल फिरवून येतो. हाय कर सर्वांना. आणि तुम्हाला दाखवलं आईस्क्रीमवाला झालाय. पैसे, हा पैसे
Baba Bye bye.
पैसे. Bye bye.
झालं. तर मंडळी, ही बॅग घेतली नवीन, जी तुम्हाला घेतानाच दाखवली होती. आणि भरपूर काही गोष्टी खरेदी केलं, पण आता सगळं नाही दाखवत कारण पॅक करून ठेवलं आहे. आणि हो, आज मला पाणी नाही भेटलं, पाणी गेलं कारण मी मार्केटमध्येच होती आणि तिकडनं येताना पावभाजी खाऊन आलो आहे. आरविशला एक बॉईल करून दिले खायला, खाण्यासाठी, त्याचं पण झालं आहे खाऊन. आणि आता झोपायची तयारी करेल लगेचच. आणि हो, आता माझं कसं म्हणजे तर जे आहे रुटीन ते तुमच्यासोबत शेअर करते, ते दाखवते. मला असं पटकन व्हिडिओमध्ये काही वेगळं नाही करता येते, कुठं बाहेर जाता येत नाही आहे. बाहेर खूप पाऊस चालू आहे, प्लस ऑफिसचा खूप जास्त कामाचा लोड आहे माझ्यावरती सध्या तरी.
हो, असं काम काम काम.
बघूया कधी फ्री होते कामांमधून, माहिती नाही, पण कामाचा खरंच खूप लोड आहे माझ्यावरती आणि सगळं मॅनेज करायचं ऑफिसचं वगैरे कठीण जातं. तर असा स सिम्पल साधा खरेदीचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.
Bye bye bye. Bye bye.
लवकर ये कर, बाय.
Bye bye. Bye bye.